वीज आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, वीज आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. आज आम आदमी पक्षातर्फे prepaid meter विरोधात राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आज आम आदमी पक्षाच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात हे आंदोलन सुरू आहे. त्याच पद्धतीने आज चंद्रपूर जिल्हा आणि महानगरतर्फे जिल्ह्यातील मुख्य एम एस सी बीच्या कार्यालयात सुद्धा prepaid meter च्या विरोधात आंदोलन चालू आहे. एकीकडे गरिबांवर हे prepaid meter लादण्याचा प्रयत्न या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. एकीकडे हे मीटरची किंमत सहा हजार असतानाही राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे बारा हजार रुपये ठेकेदारांना या मीटरचा पैसे देत आहे. कुठेतरी या अदानी आणि इतर ज्या कंपन्या आहेत, तीन कंपन्या आहेत, त्यांना फायदा पोहोचवण्याकरता हे prepaid meter ची सक्ती सामान्य नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून होत आहे. सामान्य नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न करणार केला गेला तर आम आदमी पक्ष हे खपवून घेणार नाही आणि या वीज मीटर संदर्भात.